नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीसाठी गणित या विषयाचा चाचणी परीक्षेसाठी तुम्हाला कसा सराव करायचा आहे हे पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरीसाठी तीनही विषयांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. अशा प्रकारच्या प्रश्नांचा तुम्हाला मुलांचा सराव घ्यायचा आहे. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला मंथन Scholarshipचे तसेच वर्गातील तुमच्या या ज्या चाचणी परीक्षा, सत्र परीक्षा असतात त्याचे व्हिडिओ पाहायला मिळतील. वर्गातल्या ज्या तुमच्या सत्र आणि चाचणी परीक्षा असतात याचे सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर आता इयत्ता तिसरीसाठी गणितचा पेपर कसा असतो पहा. जसं आपण इयत्ता दुसरीला जे जे शिकलो त्याच्या थोडंसं पुढे अजून थोडंसं विस्तारित असं हे गणिताचं तुमचं पुस्तक आहे. तर पहा, तुम्हाला आकृत्यांची ओळख आहे. खालील आकृत्यांची नावे लिहा, कडा आणि कोपऱ्यांची संख्या लिहा. मग आकृत्या आता हे पाहिल्यावर काय दिसते, हे आयत आहे का नाही? आयताच्या समोरासमोरील बाजू या समान लांबीच्या असतात. मग हा काय आहे, एक दोन तीन चार, चार बाजू आणि चार कोन असलेला तो कोन आहे चौकोन. मग इथे तुम्हाला नाव लिहायचंय चौकोन. आणि मग कडांची संख्या किती आहेत? कडा एक दोन तीन चार, चार कडा आणि कोपरे किती आहेत, एक दोन तीन चार, म्हणजे चौकोनाला चार कडा आणि चार कोपरे असतात. त्याच्या पुढे तसंच सेम आयत काय आहे, आयत. मग इथे लिहा आयत, आकृतीचं नाव लिहायचे. कडांची संख्या पहा, एक ही एक ही दोन तीन आणि चार, आणि कोपऱ्यांची संख्या एक दोन तीन चार, म्हणजे आयताला चार कडा आणि चार कोपरे असतात. आयताचं एक वैशिष्ट्य काय आहे, आयताला लांबी रुंदी असते, समोरासमोरील बाजू या समान मापाच्या असतात, समान लांबीच्या असतात. पहा या दोन समान आणि या दोन समान. त्याच्या पुढे आहे काय दिसतंय, चौरस. चौरसाला पण काय असतं, चौरस आणि चौकोन याच्यामध्ये मुख्य फरक काय आहे, पहिल्यांदा आपण नाव लिहून घेऊया चौरस. आता पहा बाजू किती किंवा कडा किती, एक दोन तीन चार, मग चार लिहा. कोपरे किती, एक दोन तीन चार, मग चार कोपरे. कोपरे म्हणजे कोण पण म्हणतात त्याला. तर चौरसाचं एक वैशिष्ट्य आहे की चौरसाच्या सर्व बाजू या समान लांबीच्या असतात. आयताच्या समोरासमोरील समान लांबीच्या असतात आणि चौरसाच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात. चौरस हा पण एक चौकोनच आहे, परंतु प्रत्येक चौकोन चौरस असतो का नाही, याच्या बाजू समान लांबीच्या आहेत का नाही, मग याला आपण चौरस म्हणू शकत नाही, याला मात्र आपण चौरस म्हणतो. पुढे काय आहे, त्रिकोण. मग त्रिकोण लिहा. त्रिकोणमध्ये न बाणाचा असतो, तीन बाजू आणि तीन कोन, म्हणजे तीन तीन कडा आणि तीन कोपरे. पुढे पुढचा प्रश्न पहा, दिलेल्या संख्यांच्या पुढची व मागची संख्या लिहा. आता इयत्ता तिसरीला तुम्हाला तीन अंकी संख्या लिहा लिहिता व वाचता आल्या पाहिजेत हजारपर्यंतच्या. मग पुढची मागची संख्या काय आहे? एकशे सात. मग एकशे सात नंतर पुढे कोणती येईल? एकशे आठ. आणि त्याच्या अगोदर कोणती येईल? सातच्या अगोदर काय असतं? सहा. मग एकशे सहा. हे सोपं असतं, मुलांना जमून जातं. पहा, चारशे एकतीस, मग इकडे काय येणार आहे? चारशे बत्तीस. आणि मग एकतीसच्या अगोदर काय येतो? तीस, म्हणून चारशे तीस, तीस, एकतीस, बत्तीस या पद्धतीने. आता इथे मी पाच पाच उदाहरणं घेतली आहे. तुम्ही सराव करताना जास्त उदाहरणं सोडवली तरीही त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रत्येक अंक एकदाच वापरून तीन अंकी संख्या तयार करा. आता आपल्याला संख्या तयार करता आले पाहिजे. तर पहा, त्रिकोणाच्या कोपऱ्यांवर अंक दिले सहा, आठ, सात. मग किती संख्या तयार होतील पहा. तीन अंक दिलेले असतील आणि त्याच्या शून्य नसेल तर सहा संख्या तयार होतील. पहा, एकदा सहा एकक स्थानी ठेवा, एकदा दशक स्थानी ठेवा, एकदा शतक स्थानी ठेवा, असं करायचं आहे तुम्हाला. पहा, पहिल्यांदा मी लिहून घेते, सहा लिहिला, मग हे दोन लिहा, सहा आठ सात. आता पुन्हा सहाच असू द्या, सहा, मग या दोघांची अदलाबदल करा, म्हणजे आठ एकक स्थानी घ्या, आठ सात. हे झाले सहाचे दोन अंक, प्रत्येकाचे दोन अंक तुम्हाला मिळणार आहेत. आता सुरुवातीला सात घ्या, त्यानंतर हे दोन अंक लिहा, सहा आणि आठ लिहा, म्हणजे सातशे अडुसष्ट. आता सातशे तसेच ठेवा आणि यांची जागा बदला, सातशे शहाऐंशी होईल. आठ आणि सहाची जागा बदला. यानंतर आता काय आहे? आठ आहे, मग आठशे सदुसष्ट. आता आठ तसेच ठेवा आणि या दोन्हींची जागा बदला, आठशे शहात्तर. आता सात ठेवा. या पद्धतीने तीन अंक दिले असतील तर तुमच्या किती संख्या तयार होतील? सहा संख्या तयार होतील. आता पहा, ए शतक स्थानी सहा दोनदा आलाय, त्याच्यानंतर दशक स्थानी दोन वेळा आलाय आणि एकक स्थानी सुद्धा सहा दोन वेळा आलेला आहे. असा प्रत्येक अंक ठेवायचा आहे किंवा एकदम सोपं म्हणजे सहा लिहा, या दोनची जागा बदला. या पद्धतीने प्रत्येक संख्येपासून तुम्ही दोन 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 असे अंक तयार करू शकता. यानंतर त्याच पद्धतीने खाली पहा, आता तीन, मग तीन लिहा, हे उरलेले लिहा एक्केचाळीस. आता मी काय करणार, तीन तसाच ठेवणार, यांची जागा बदलणार, चौदा होईल. यानंतर एक लिहा, एक नंतर हे दोन अंक लिहा, चारशे सॉरी त्रेचाळीस, एकशे त्रेचाळीस. आता एक तसाच ठेवा आणि यांची जागा बदला म्हणजे तीन चार, एकशे चौतीस. या पद्धतीने संख्या तयार करायला एकदम सोपं आहे, याच्यामध्ये अवघड असं काहीच नाही. फक्त तुम्हाला अंकांची अदलाबदल करायला जमली पाहिजे, संख्या तयार केलेल्या वाचता सुद्धा आल्या पाहिजेत.
आता इकडे अजून दोन उदाहरणं आहेत. हे सुद्धा अंक प्रत्येक अंक शतक स्थानी दोनदा ठेवून दुसऱ्या दोन अंकांची अदलाबदल करायची आहे, म्हणजे तुमच्या संख्या तयार होतील. यानंतर पुढे आहे तो म्हणजे संख्यांचा लहान मोठेपणा. मग खालील चौकटीत योग्य चिन्ह भरा. आता हे काय आहे मोठे, हे काय आहे लहान आणि बरोबर. तर पहा आता पन्नास आणि एकोणपन्नास आपण दशक स्थानच्या अंकावरून ठरवू शकतो, म्हणजे जेव्हा दोन अंक असतील तेव्हा, एक असेल तर एकक स्थानच्या. आता पहा पन्नास आणि एकोणपन्नासमध्ये मोठे कोण आहे पन्नास, मग त्या बाजूला या पद्धतीने करा. पाचशे आणि चारशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव लहान आहेत. तेवीस आणि पंचवीस, पंचवीस मोठे आहेत. चारशे आणि सहाशे, सहाशे मोठे आहेत. आणि समान दोन्ही बाजूला असेल तेव्हा मग काय करायचं, बरोबरचं चिन्ह ठेवायचं आहे. पुढे आहे ते म्हणजे संख्यांचा चढता व उतरता क्रम लावा. संख्या दिलेल्या असतात त्यांचं तिथे राखाणे असतात, तुम्हाला पेपरमध्ये चढता क्रम उतरता क्रम लावायचा असतो. तर चढता क्रम म्हणजे वरती चढायचे, वरती चढताना छोटी पायरी अगोदर, त्याच्यानंतर थोडी मोठी. आता हे मी लक्षात राहण्यासाठी सांगते. तर छोटा अंक अगोदर लिहा, काय आहे आठ, त्याच्यानंतर काय आहे पन्नास, त्याच्यानंतर थोडासा मोठा शहाण्णव आणि त्याच्यानंतर आहे एकशे अठरा. म्हणजे चढता क्रम लिहिताना लहान संख्या अगोदर, नंतर मोठी मोठी. उतरता क्रम सोपा आहे, याच्या उलट करा. एकशे अठरा, शहाण्णव, पन्नास आणि आठ. त्याच पद्धतीने दुसरं उदाहरण घ्या. कधी कधी तीन अंकी, दोन अंकी, एक अंकी मिक्स असतं, कधी कधी तीन अंकी संख्या सुद्धा इयत्ता तिसरीसाठी येतात. तर पहा जेव्हा अंक सारखेच असतील दिलेल्या ह्याच्यात तर तुम्ही दिलेलं जे सगळ्यात सुरुवातीचा अंक आहे त्याच्यावरून सुद्धा ठरवू शकता. पहा हे आठशे, सातशे, एकशे, मग सगळ्यात छोटं कोण आहे एकशेवालं, शंभरवालं, एकवालं छोटं आहे किंवा एक छोटा आहे, मग एकचा अंक घ्या, असं सुद्धा केलं तरी चालते. मग सात घ्या, सातशे अठ्ठ्याऐंशी, मग आठ घ्या, आठशे अठ्ठ्याऐंशी. हा झाला चढता क्रम. चढताना पहिल्यांदा छोटा अंक, नंतर थोडासा मोठा, आणि उतरताना सुरुवातीला सगळ्यात मोठी पायरी असते वरती आणि खाली छोट्या छोट्या. मग उतरता क्रम म्हणजे याच्या उलटा लिहा या पद्धतीने. पुढे आहे म्हणजे दिलेल्या अंकापासून लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे. आता तुम्ही जर मंथनच्या पे परीक्षेला बसले असाल तर मंथनचे आपले व्हिडिओ बनवून झालेले आहेत, त्याच्यामध्ये मी अंकांपासून स लहान व मोठी संख्या कशी करायची हे सांगितलेलं आहे. आता ज्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते. दिलेले जे अंक आहेत तर सर्वात लहान संख्या तयार करायची आहे ना, तर मग लहान अंक सुरुवातीला घ्यायचा आणि मोठी संख्या तयार करताना मोठा अंक सुरुवातीला घ्यायचा. आता बा सर्वात लहान करायची ना, मग मी लहान घेणार, काय आहे चार, त्याच्यानंतर कोणता घेणार सहा आणि त्याच्यानंतर नऊ. ही झाली सर्वात लहान संख्या या दिलेल्या अंकांपासून. आता यांच्यापासून मोठी संख्या करायची तर मोठ्या अंकांपासून सुरुवात करा, नऊ, सहा आणि चार म्हणजे नऊशे चौसष्ट ही झाली मोठी. आता जेव्हा त्याच्यामध्ये शून्य येईल त्यावेळेला काय करायचं हे लक्षात ठेवा.
सर्वात लहान संख्या तयार करा. म्हणजे लहान संख्या तयार करताना जर शून्य आला तर तो आपल्याला सुरुवातीला घेता येतो का नाही. समजा मी जर शून्य लहान आहे म्हणून आता मी इथे लिहिते, हा, शून्य घेतला, चार घेतला, सहा घेतला, ही संख्या आपण वाचतो कशी, शेहेचाळीस अशीच वाचतो. मग ही तीन अंकी झाली का नाही. म्हणून काय करायचं, जेव्हा दिलेल्या अंकांमध्ये शून्य असेल आणि आपल्याला लहानात लहान संख्या तयार करायची असेल तर शून्य आपल्याला दुसऱ्या नंबरला ठेवायचे. मग मी सुरुवातीला चार लिहिणार लहान अंक, शून्य दुसऱ्या नंबरला ठेवणार, मग मोठा अंक लिहिणार. काय करायचं आहे, लहान संख्या तयार करताना शून्य हा दुसऱ्या नंबरवर ठेवायचा आहे. आता शेवट जर आपण ठेवला तर चारशे साठ होईल आणि ते चारशे सहा पेक्षा मोठं होईल. आपल्याला लहानात लहान सांगितली ना, म्हणून शून्य आपण दोन नंबरला घेतला. लक्षात राहिलं. आणि मोठी तयार करताना मग शून्य शेवट लिहायचंय, मग काही प्रश्न नसतो. पहा, मोठा अंक घेतला सहा, चार आणि शून्य शेवट लिहिला सहाशे चाळीस. हा शून्य मी मोठा तयार करताना जर दोन नंबरला घेतला तर सहाशे चार ही संख्या तयार होईल आणि सहाशे चार ही छोटी आहे सहाशे चाळीस पेक्षा. म्हणजे लक्षात काय ठेवायचे, जेव्हा तुम्हाला संख्या दिल्या जातात, अंक दिले जातात आणि त्याच्यापासून संख्या तयार करायच्या असतात तेव्हा लहानात लहान संख्या तयार करताना शून्य दोन नंबरला ठेवा, मोठ्यात मोठी संख्या करताना शून्य शेवट ठेवा. काही अडचण येत नाही, अगदी सोपं आहे आणि थोडासा सराव केला की हे तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे. आता पहा, लहान संख्या तयार करायची तर लहान अंकापासून सुरुवात करा. मी लिहिलं तीन, त्याच्यानंतर पाच आणि त्याच्यानंतर नऊ म्हणजे तीनशे एकोणसाठ. आता मोठे मोठा अंक करायचा ना, मग मोठी संख्या करायची, मग मोठा अंक लिहा नऊ, त्याच्यानंतर पाच आणि त्याच्यानंतर तीन, नऊशे त्रेपन्न. इथे पहा लहानात लहान करायची आहे, मग सुरुवातीला लहान अंक पाच, मग आठ, नऊ, पाचशे एकोणनव्वद. मग मोठा करताना मोठा लिहा नऊ, आठ आणि पाच, नऊशे पंच्याऐंशी. शून्याचं फक्त लक्षात ठेवायचे, लहान संख्या तयार करताना शून्य दुसऱ्या नंबरला, मोठी संख्या तयार करताना शून्य शेवट. असं अगदी सोपं आहे, काही त्याच्यामध्ये अवघड नाही. खालील संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहा. अधोरेखित म्हणजे ज्याच्या खाली रेष मारली आहे तो अधोरेखित, ज्याच्या खाली रेष मारली. तर पहा, आपण संख्यांचा विस्तारित रूप दुसरीमध्ये शिकलोय, त्याच्यानंतर संख्येची स्थानिक किंमत ती सुद्धा दुसरीमध्ये अंकाची स्थानिक किंमत शिकलेलो आहे आणि मंथनच्या विद्यार्थ्यांना तर हे माहीतच आहे. तर पहा कोणत्या स्थानावर आहे ते लिहा. एकक, दशक, दशक, चार दशक म्हणजे चाळीस. एकक, आता एककच्या स्थानी शून्य, मग त्याची किंमत शून्यच. एकक, दशक, शतक, दोन शतक म्हणजे किती, दोनशे, किंवा दोनच्या पुढे जेवढे अंक आहेत तेवढे शून्य द्या. आता पहा आठ दशक, आठ दशक म्हणजे किती, ऐंशी. या पद्धतीने स्थानिक किंमत आली पाहिजे. आणि दर्शनी किंमत जर विचारलं तर दर्शनी म्हणजे जो अंक दिसतोय तोच. दोनची दर्शनी किंमत दोनच, पाचची पाचच, तीनची तीनच. पण आपल्याला परीक्षेमध्ये स्थानिक किंमत विचारली जाते. पुढील संख्यांचे विस्तारित रूप लिहा. आता पहा नऊशे अठ्ठ्याण्णव आपण कसं शिकलो, विस्तारित रूप म्हणजे स्थानिक किमतींची बेरजेच्या स्वरूपात मांडणी. मग हा नऊ घ्या, नऊ शतक म्हणजे नऊशे अधिक नऊ दशक म्हणजे नव्वद अधिक आठ, आठ एकक आहेत. त्याचप्रमाणे तीन दशक म्हणजे तीस अधिक चार, किंवा संख्या लिहा आणि त्याच्या पुढे जेवढे अंक आहेत तेवढे शून्य द्या, असं लक्षात ठेवलं तरी चालतं. दोन शतक दोनशे अधिक आठ दशक ऐंशी अधिक सात एकक. या पद्धतीने विस्तारित रूप आणि स्थानिक किंमत हे एकमेकांवर आधारित आहेत आणि ते अगदी सोपे सुद्धा आहेत. पुढे आहे ते म्हणजे बेरीज करा. तर तुम्हाला हातच्याची बिन हातच्याची बेरीज इयत्ता तिसरीला आहे, परंतु असे जेव्हा आडवं दिलं असेल तेव्हा आपल्याला ते उभं मांडायचं असतं. आता इथे मी चौकटी आखत बसले नाही कारण मला थोडासा वेळ मिळाला नाही काल. तर पहा तीनशे बारा, मग तीन एक दोन आणि अधिक चौदा, मग काय लिहिणार? चौदा कुठे लिहिणार आपण? इथे लिहिणार का? नाही, तर एकक खाली एकक, दशक खाली दशक असं मांडताना बरोबर मांडायचं आहे. हे चौदा जर तुम्ही या बाजूला लिहिले तर मात्र तुमची बेरीज चुकणार आहे. त्यामुळे पहा एककमध्ये एक मिळवा, चार आणि दोन किती? सहा. दशकमध्ये दशक मिळवा, एक आणि एक दोन, आणि तीनामध्ये काही नाहीये म्हणजे तीन अशी इथे येतील तीन, तीनशे सव्वीस. त्याच पद्धतीने आता पाचशे अठरा, इथे मी एकक दशक शतक लिहिलं नाही तर तुम्ही ते लक्षात ठेवा, एकक दशक शतक. त्याच्यामध्ये किती मिळवायचे? सहा. मग ते सहा मी इथे लिहिणार का पाचाच्या खाली? नाही, तर सहा कुठे लिहायचे? एकक खाली एकक, म्हणून इथे सहा लिहिले. आता पहा ही हातच्याची झाली बेरीज. सहा आणि आठ किती होतात? सहा सहा बारा, तेरा, चौदा, चौदाशे चार, हातचा आला एक, एक आणि एक दोन आणि पाच अशी पाच. पुढे पहा याच पद्धतीचे आहे, सोपे आहे. पाचशे त्रेचाळीस अधिक बेचाळीस व्यवस्थित मांडायचं आहे आणि मग बेरीज करायची आहे. तीन आणि दोन पाच, चार आणि चार आठ, पाच अशी पाच. आता पहा ही मी दाखवत नाही. आता पुढे इयत्ता तिसरीसाठी तीन अंकी बेरीज सुद्धा आहे. मग तीन अंक मांडताना सुद्धा एका खाली एक मांडा. पंचवीस अधिक तीस आणि हे आठ कुठे येतील? एकक स्थानी येतील. पहा मग आठ आणि पाच किती होतात? आठ आणि पाच तेराशे तीन, हातचा आला एक, तीन आणि तीन सहा. म्हणजे जेव्हा तीन अंक दिलेले असो, चार अंक दिलेले असो, तसे इयत्ता तिसरीला तीनच आहेत, पण तीन अंक दिले असतील तर फक्त हे लिहिताना व्यवस्थित एकाखाली एक लिहायचं आहे. आता पुढचं उदाहरण पहा. इथे तीन अंकी, एक अंकी, दोन अंकी. मग काय लिहिणार? पहिल्यांदा आपण मोठा अंक लिहून घेऊया, सहाशे एकोणनव्वद अधिक. आता हा सात लगेच नका घेऊ, तो शेवट घेऊया आपण. दोन अंकी लिहा आणि मग सात इथं लिहा. म्हणजे सात एकच एकक स्थानी आला पाहिजे म्हणून आपण असं केलं. तुम्ही इथे जरी सात लिहिलं ना तरी चालणार आहे, परंतु तो कुठे लिहायचा आहे? एकक स्थानी लिहायचा आहे. नऊ आणि एक दहा, दहा आणि सात सतराशे सात, हातचाला एक, आठ आणि एक सोळा आणि एक सतराशे सात, हातचाला एक, सहा आणि एक सात. तर तुम्हाला हातच्याची किंवा बिनहातच्याची अशी दोन्ही बेरीज येऊ शकते. पुढे आहे ते म्हणजे वजाबाकी करा. तीन अंकीची वजाबाकी आहे आपल्याला. शून्यातून एक गेला एक, चारातून एक गेले तीन, पाचातून तीन पाचातून तीन गेले दोन. या पद्धतीने वजाबाकी अगदी सोपी आहे, त्याच्यामध्ये अवघड असं काहीही नाही.
पुढचा प्रश्न आहे तुमचा गुणाकार करा. आता पहा, तीन गुणिले चार, मग चाराचा पाढा तीनापर्यंत म्हणा, तीन चौक बारा. किंवा गुणाकारामध्ये संख्यांची अदलाबदल केली तरी उत्तर बदलत नाही. तीन चौक बारा आणि चार त्रिक सुद्धा किती होतं? बाराच होतं. पाचा पाचा पंचवीस. पाढे येण्यासा गुणाकार येण्यासाठी तुमचे पाढे पाठ असणं फार महत्त्वाचं आहे. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांना पंचवीस तीसपर्यंत पाढे हे आलेच पाहिजेत आणि पाढे पाठ होण्यासाठी ते एक एक पाढा पाठ करत बसायचं नाही, तर रोज तुमची जिथेही अभ्यासाची जागा आहे तिथे एक कागद लावून ठेवा पाढ्यांचा आणि रोज येता जाता एकदा जरी तुम्ही म्हटले दिवसातून एक दोन वेळा तरी आपोआप तुमचे पाढे पाठ होतात आणि विसरत नाही. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचा कसा अनुभव असतो पहा, तात्पुरतं ते काही एक्झाम असली, परीक्षा असली की पाढे पाठ करतात, नंतर सुट्टीमध्ये पुन्हा विसरून जातात. पण जर तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी जर असे पाढ्यांचं जे पान आहे ते चिकटवून ठेवलं आणि येता जाता रोज त्याच्यावर नजर टाकली तर मात्र तुमचे पाढे कधीही विसरणार नाहीत. पुढे पहा, एकचा पाढा चारपर्यंत म्हणजे एकच येणार, एक चार चार किंवा चार एक चार. आता बेत्रिक सहा आणि बे एके बे किंवा तेर दुने सव्वीस असं सुद्धा करू शकता. आता इथे शाब्दिक उदाहरण आहेत की एका डब्यामध्ये आठ लाडू, तर अशा सात डब्यात किती लाडू मावतील? आता एकावरून अनेकाची किंमत काढताना गुणाकार करावा लागतो. मग आठ गुणिले सात, साताचा पाढा आठापर्यंत म्हणा, साती आठी छप्पन्न किंवा आठी साती छप्पन्न. किती लाडू मावतील? छप्पन्न. पुढे एका ओळीमध्ये आठ फरशा आहेत तर तीन ओळीत किती फरशा? एकावरून अनेकाची किंमत काढायची. एका ओळीतल्या दिल्यात त्याच्यावरून तीन ओळीतली किंमत, तीन ओळीत किती फरशा लागतील हे काढायचे. मग गुणाकार करा, आठ गुणिले तीन, आठ त्रिक चोवीस किंवा तीन आठे चोवीस या पद्धतीने. तर गणिताच्या पेपरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाब्दिक उदाहरणं. शाब्दिक उदाहरणं तुम्हाला वाचून समजलं पाहिजे की इथे आपल्याला बेरीज विचारली आहे की गुणाकार विचारला आहे की वजाबाकी विचारली, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून शाब्दिक उदाहरणांचा तुमच्या पुस्तकामधील जास्तीत जास्त सराव तुम्ही करा. तर अशा पद्धतीने इयत्ता तिसरीसाठी तुमचे जे पुस्तकामध्ये जी भरपूर उदाहरणं दिली आहेत त्यांचा सराव जरी केला तरी तुम्हाला चाचणी परीक्षेमध्ये प्रत्येक प्रश्न सोडवता येईल. पाढे मात्र सर्वांनी पाठ करायला सुरुवात करा. आणि तुम्ही जर मंथनची परीक्षेला बसलेले असाल तर मंथनचे आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ बनवून झालेले आहेत, ते सुद्धा पहा. व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरत जाऊ नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या विषयाची तयारी करूयात.